नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
प्रजासत्ताक दिनी सैनिक पत्नीचे घंटानाद आंदोलन, सैनिक संघटनांचा सक्रिय सहभाग, आमदार संग्रामभैया जगताप यांचीही घटनास्थळी भेट. कर्जुने खारे तालुका नगर येथील आजी सैनिक पत्नी प्रतिभा रमेश पानसंबळ यांनी विविध मागण्यांवर देशाच्या प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे बेमुदत घंटानाद आंदोलन करत शासनाचे लक्ष वेधले. सामनेवालेकडून अगणित शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास आणि तहसील कार्यालय Nagar, M I D C police station Ahilyanagar यांची बघ्याची भूमिका यामुळे सैनिक परिवाराचा संयम सुटला असून गडचिरोलीसारख्या दुर्गम भागात तैनात असणाऱ्या सैनिकांच्या पत्नीसह अपंग पिता परिवाराने घंटानाद आंदोलन करत न्याय हक्काची मागणी केली. या घंटानाद आंदोलनाला विविध सैनिक संघटनांनी सक्रिय पाठिंबा दिला असून जय हिंद माजी सैनिक संस्थेचे मेजर नीलकंठ उल्हारे, जिल्हाध्यक्ष मेजर बाजीराव दरेकर, त्रिदलचे मेजर संजय मस्के यांनी सडेतोड प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी major Namdev Shinde, major Raghunath Dangat, major Jalinder Walke, major Appasaheb Kute, major Sharad Katore, major Babasaheb Ghorpade, major Babasaheb Jadhav, major Ambadas Gavhane उपस्थित होते. आंदोलनस्थळी आमदार संग्राम जगताप यांनी भेट दिली असून सैनिक पत्नी प्रतिभा पानसंबळ, पांडुरंग पानसंबळ, सुरेश पानसंबळ, बाबासाहेब नरवडे, तुकाराम नरवडे, रबाजी नरवडे, नवाब शेख, शमसुद्दीन शेख, बापूसाहेब नरवडे या आंदोलकांनी समस्या मांडल्या. अनेक कठोर कारवाई करण्याबाबत शासनाचे लक्ष वेधण्याची विनंती केली. जिल्हाधिकारी यांनी संबंधित विभागाला चौकशीचे पत्र दिले असून यावर तात्काळ कारवाई व्हावी, निवेदनातील सर्व मागण्यांबाबत शासनाने कठोर कारवाई करावी, याबाबत सडेतोड बोलताना दिरंगाई झाल्यास पुढील आक्रोश आंदोलन मुंबईच्या आझाद मैदानावर करण्याचा इशारा आजी सैनिक पत्नी प्रतिभा रमेश पानसंबळ यांनी दिला आहे.
सैनिक पत्नी प्रतिभा रमेश पानसंबळ. मी आज अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणासाठी बसलेली आहे. माझे सै माझे मिस्टर छत्तीसगड येथे नक्षलवादी इलाक्यात ड्युटीसाठी तैनात आहेत. माझ्या काही मागण्या आहेत, त्याच्यावर अ, शासनाने काही दखल घेतलेली नाही आहे. माझ्या मागण्या एन ए आर आकर्षित सतरा बावीस दोन हजार नऊ बावीस या आकर्षित आदेशाची पायमल्ली झालेली असून अटी शर्तीचा भंग झालेला आहे. दंडात्मक कारवाई होऊन सदर आदेश कायमचा रद्द करण्यात यावा. अमित हरिभाऊ मांडुळे यांचे राऊ इंग्लिश मीडियम स्कूल विद्यालय खारेकर्जुने येथे आहे. तिथं अनागोंदी व्यवस्था, गुणवत्तेचा अभाव, विद्यालय सुविधाचा अभाव, प्रचंड घाण, गवतांचे काट्याची व्यापकता, जंगली श्वापदाचा भीती, दप्तर दिरंगाई, अनुदान पडताळणी, पटसंख्यात नोंद नोंदीबाबत शिक्षक वर्गावर दबाव, पगारात दीर्घ दिरंगाई, मुलींच्या सुरक्षाबाबत अभाव. अमित मांडोळे यांचे Sai Chaitanya hospital, Gajanan colony, Vadgaon Gupta road, Nagapur येथे कार्यरत असून अनागोदीच्या फेऱ्यात आणि वादाच्या भोवऱ्यात आहे. वैद्यकीय प पदवी संशय असून तेथील सेवा पद्धतीने जनतेसाठी बाधक आहे. लुटाकरू, बोगस बिले, नकली औषधांचा वापर, रुग्णावर कर्मचारी अन्याय आदी प्रकारात प्रकार घडत असून यां याबाबत मेडिकल कौन्सिले आरोग्य खात्याने तत्काळ कारवाई करावी. सामने सामनेवाले यांचे सर्व क्राईम खराब आहेत, त्याच्याबाबत शासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. M I D C police station यांनी त्यांच्यावर कोणतीही तक्र कोणतीही दखल घेतलेली नाही, त्यांच्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. आणि सर्व सामनेवाली हे गावातले गुंड पर प्रवृत्तीचे आहेत. ते वारंवार धमक्या देतात, जीवे मारण्याची हे करतात, वारंवार शिव्या देणे हे खूप त्रास आमच्या सैनिक कुटुंबाला आहे.
कोण आहे त्या व्यक्ती, त्यांचं नाव सांगा.
समोरची व्यक्ती अमित हरिभाऊ मांडुळे, हरिभाऊ तुकाराम मांडुळे, दत्तात्रय चंद्रभान शेळके, अभिजित दत्तात्रय शेळके, संजय सखाराम नागरे, निखिल सखाराम नागरे, यादव गंगाधर निमशे, ऋषिकेश मल्हारी वाघ हे सर्व लोक वारंवार त्रास देतात.
तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी ह्या सर
यांच्यावर
कडक कारवाई करण्यात यावी. मी पूर्ण आम मांडुळे यांनी हा आदेश बिनशेती केलेला आहे. दोन हजार एकवीस साली ते आदे आदेश झालेला आहे. त्या तो बिनशेती आदेशाचा कुठलाही टॅक्स भरलेला नाही. सदर टॅक्सबाबत तलाट्याकडे कोणतीही नोंद नाही. माननीय तहसीलदार साहेब यांनी बन बिनशेतीचा आदेश दिला. सहाय्यक रचना विभाग यांनी पण हे दिलं. एक ते चोवीस अटीचा शर्तभंग पूर्ण केलेला आहे. आदेश पूर्ण रद्द करण्यात यावा. महाराष्ट्र शासन रस्ता यासाठी दहा गुंठे क्षेत्र भूसपा भूसंपादित झालेले आहे. अमित मांडुळे यांनी सदर रस्त्याचे देखील बिनशेती केलेले आहे. अमित मांडुळे यांनी शासनाची पूर्ण दिशाभूल करून क्षेत्रफळे शेती केलेले आहे. त्यासाठी शासनाची फसवणूक म्हणून त्यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्यात यावा. याबाबत सर.
नमस्कार, मी दरेकर बाजीराव, जय हिंद अ, माजी सैनिक बहुउद्देशीय संस्था अ, जिल्हाध्यक्ष अ, यांच्या वतीने अ, सौ प्रतिभा पानसंबळ यांना अ, अ, म, स सर्वांच्या वतीने अ, पूर्ण सपोर्ट करत आहे. त्यांच्यावर जो अन्याय अ, होत आहे त्या अन्यायाची अ, <clears throat> जिल्हाधिकारी कार्यालयाने अ, अ, दक्षता घ्यावी. त्यांचे पती अ, छत्तीसगडमध्ये <clears throat> सध्या सेवा अ, देत आहेत आणि त्यांचे सासरे हे अपंग आहेत. यांच्या पाठीमागं अ, कोणीही अ, लक्ष देण्यासाठी नाही. म्हणून आम्ही सर्व त्रिदल सैनिक अ, अ, संघटना असो किंवा जैन माजी सैनिक अ, संस्था असो, आम्ही सर्वजण यांच्या सपोर्ट करत आहोत आणि त्याची अ, दक्षता जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयाने घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो.
आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे सैनिक पत्नी प्रतिभा पानसंबळ यांनी अखंड अ, घंटानाद आक्रोश आंदोलन केलं आहे. तर अ, जे गावातील गावगुंड प्रवृत्तीचे व्यक्ती आहेत, त्यांनी त्यांना जीव मारण्याची धमकी दिली आणि विविध मागण्या त्यांच्या ज्या फ्लॅक्स बोर्डवरती आहेत त्या सर्व मागण्या शासनाने मंजूर करून त्यांना योग्य ते न्याय मिळावा आणि जीव मारण्याची धमकी दिली त्याच्याबद्दल ती कायदेशीर कारवाई व्हावी आणि याचा सपोर्ट रिपोर्ट यासाठी महाराष्ट्रातील अखंड जय हिंद माजी सैनिक संस्था महाराष्ट्र राज्य यांना पूर्णपणे समर्थन देत आहे. जय हिंद, जय भारत.